शान आई तुझं देऊल.
2 मार्च आंगणेवाडीतील श्री भराडी देवी यात्रेस येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागत उत्सव. महाराष्ट्र टिंबर अँड फर्निचर मार्ट. आमच्या येथे सागवानी व जंगली लाकडाचे आकर्षक नक्षीकामामध्ये दरवाजे, खिडक्या तयार व बनवून मिळतील. Sofa set, dining table, rocking chair, teapoy इत्यादी फर्निचर मिळेल. आमचा पत्ता: बांदल कॉम्प्लेक्स, हॉटेल गोकुळधाम कॉर्नर, तहसीलदार ऑफिस समोर, BKG road, Kankavli, जिल्हा सिंधुदुर्ग.
आम्हा भक्तजनांचा मान आई तुझं देऊल.
या आंगणेवाडीची शान आई तुझं देऊल.
या आंगणेवाडीची शान आई तुझं देऊल. आम्हा भक्तजनांचा मान आई तुझं देऊल.